नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच गजर विठ्ठलाचा आषाढ एकादशीनिमित्त वाळूज पंढरपूर येथे मार्शल पेंटतर्फे साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. यावेळी भक्तांनी या साबुदाणा खिचडीचा लाभ घेतला व जय हरी विठ्ठलाचा गजर करत ते निघाले.
माझं नाव आहे संजय राऊत.
कोणचं मित्रमंडळ आहे आपलं आणि काय?
माझं नाव आहे संजय राऊत. Marshal paint and Mauli Kalyan traders यांच्यातर्फे, मित्रमंडळातर्फे हा जो महाप्रसादाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा कार्यक्रम म्हणजे कसं आहे, याच्यासारखं पुण्य नाही. त्याच्यामुळे आम्ही हा जो माऊलीच्या जो चरणी जो अर्पण केलेला आहे हा महाप्रसाद, हे खूप.
किती क्विंटलचा होता महाप्रसाद?
आमचा 5 क्विंटलचा महाप्रसाद आहे.
किती भाविकांनी याचा लाभ घेतला आतापर्यंत?
आतापर्यंत एक 10,000 लोकांनी त्याचा प्रसादाचा लाभ घेतलेला आहे आतापर्यंत.
कितवं वर्ष आहे तुमचं हे?
आमचं आता 5 वर्ष आता आहे.
पुढं तुम्ही कंटिन्यू करणार?
हा, कंटिन्यू कंटिन्यू.
आता लोक किती भाविकांना लाभ घेतला?
आता मध्ये एक 10,000 भाविकांनी लाभ घेतलेला आहे प्रसादाचा, 50,000 जवळपास.